नमस्कार मित्रांनो, त्या दिवसापासून मोलकरीणचे वागणे बदलूनच गेले आणि ती नेहमी माझ्याकडे बघायची आणि कधी कधी तर ती मला हात लावून मस्करी सुद्धा करू लागली. त्यामुळे आता मला तिच्या मनात काहीतरी आहे समजले होते. मित्रांनो, माझे नाव आतिश आहे आणि मी जॉब करतो. जॉब करत असल्यामुळे रूम घेऊन राहतो. मला इथे काम करून 1 वर्ष झाले होते. 1 वर्ष माझ्यासोबत आई राहत होती, त्यामुळे मला जेवणाचे टेन्शन नव्हते. पण आता बाबांची तब्येत खराब आहे म्हणून घरून फोन आला, त्यामुळे आईला आता जावे लागले. माझ्या घरी आई, बाबा, मी आणि माझा मोठा भाऊ तसेच वहिनी राहतो. अगोदर आम्ही सर्व सोबतच राहायचो, पण मला जॉब लागल्यामुळे आता मी इथे राहायला आलो होतो. तिकीट काढून आईला रेल्वे स्टेशनवर सोडून दिले आणि आई घरच्यांसाठी निघाली. मला जेवण थोडेफारच बनवता येत होते, पण पोळ्या अजिबात करता येत नव्हत्या. मी बाहेर आता खानावळमध्ये जेवण करून यायचो. कधी कधी जॉबवर वेळ झाला की जेवणाचा थोडा प्रॉब्लेमच व्हायचा. आता मी इथे 1 वर्ष झाले राहत होतो, त्यामुळे तर माझे थोडी ओळखी झाली होती. त्यातल्या एकाने मला सांगितले, तू बाहेर जेवण केल्यापेक्षा एखादी बाईच कामाला लावून घे ना, म्हणजे बरे होईल. तर मी म्हणालो, इथे माझी जास्त ओळखी नाही आहे. तर ते म्हणाले, आमच्याकडे आधी एक बाई कामाला यायची, माझ्या बायकोकडे तिचा नंबर असेल तर बघतो आणि तुला मग सांगतो. 2 दिवसांनी ते काका मला भेटले तेव्हा म्हणाले, माझ्या बायकोने त्या बाईला फोन लावला होता आणि ती म्हणाली मी 1-2 दिवसात तुमच्याकडे येते. आणि 2 दिवसानंतर ती बाई माझ्या घरी आली. पाहायला साधारण दिसत होती, पण बहुतेक तिला नीटनेटके राहणे आवडत होते, म्हणून ती छान साडी घालून आली होती. आणि तिच्याकडे बघून असे वाटत नव्हते की ती मोलकरीण असावी. मी तिला सर्व गोष्टी समजून सांगितल्या आणि पैशाचा पण बोललो. तिला पण सर्व गोष्टी मान्य झाल्या आणि म्हणाली, साहेब 3 दिवसानंतर कामाला येणार, कारण मला थोडे घरी कधी काम आहे. मी पण तिला ठीक आहे म्हणालो. 3 दिवसानंतर मोलकरीण आली आणि कामाला लागली. ती यायची आणि आपली कामे करून जायची. आम्ही एकमेकांसोबत कामापुरते बोलत होतो. घरी माझे पैसे कोणत्या पण ठिकाणी राहायचे, ते पैसे कधीच दुसऱ्या ठिकाणी दिसले नाही. त्यामुळे मोलकरीण पैशाची लालची नाही हे मला समजून आले. कधी कधी तिच्यासोबत थोडेफार जास्त बोलणे व्हायचे. एकदा असे झाले की मी हॉलमध्ये आईसोबत बोलत होतो आणि ती पण तिथेच काम करत होती. मी आईला म्हणालो, मी 10,000 रुपये तुला सोमवारी पाठवतो, कारण 2 दिवस बँक बंद आहे. आणि ते पैसे मी कपाटात ठेवले. या सर्व गोष्टी मोलकरीणला ऐकू आल्या होत्या. त्यानंतर मी बाहेर कामाने निघून गेलो आणि संध्याकाळी आलो तर फार वेळ वाट बघून सुद्धा मोलकरीण आली नव्हती. कॉल लावला तर मोबाईल पण तिचा बंद येत होता. मला वाटले होऊ शकते तिला काही महत्वाचे काम असेल. मी बाहेर जेवण करून आलो. दुसरा दिवस रविवार होता, त्या दिवशी पण मोलकरीण आली नाही.
आता मला बाहेरच जेवण करावे लागले आणि मी कपडे प्रेस करण्यासाठी कपाट उघडले, बघतो तर कपाटात पैसे होतेच नाही. मी सर्वीकडे शोधले तरी सुद्धा मला पैसे मिळाले नाही. आणि घरी मी आणि मोलकरीण असतो, आमच्याशिवाय कोणी येत नव्हते. मला आता मोलकरीणवर संशय आला होता, पण तिचा मोबाईल आता सुद्धा बंदच दाखवत होता. त्यामुळे मला नक्कीच वाटले की हे पैसे मोलकरीणेच घेतले असावे. मी अजून 2-3 दिवस त्याची वाट बघितली, पण मोलकरीण काही आली नाही आणि तिचा मोबाईल सुद्धा बंदच होता. आता मी काकांना घडलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या. त्यावेळेस काका काकू दोन्ही तिथेच होते. ते म्हणाले, आमच्याकडे तिने फार दिवस काम केले, पण आमच्या सोबत कधीच असे झाले नाही. मी त्यांना म्हणालो, माझ्या घरी मोलकरीण शिवाय दुसरे कोणीच येत नाही. तर म्हणाले, होऊ शकते तीच घेऊन गेली असेल, पण तिचा मोबाईल बंद असल्यामुळे आपण तिला विचारू पण शकत नाही आणि ती राहते कुठे हे आम्हाला पण माहीत नाही. मला काय करावे काही कळत नव्हते, कारण मोलकरीणचा आता सुद्धा मोबाईल बंदच दाखवत होता. जवळपास 8 दिवसानंतर मोलकरीण माझ्या घरी आली. मला तिला बघतात फार राग आला. मी काही म्हणायच्या अगोदरच ती हात जोडून माझ्यासमोर उभे होती आणि मला म्हणाली, साहेब मला माफ करा, माझ्याने फार मोठी चुकी झाली आहे आणि तुम्ही मला त्या चुकीची जी शिक्षा द्या ती मी भोगायला तयार आहे. मी मुद्दाम तिला म्हणालो, तू तर काही केलेच नाही, तू चुकीच नाही केली तर तुला शिक्षा कशाला द्यायची. तर म्हणाली, साहेब त्या दिवशी तुम्ही गेल्यानंतर मला माझ्या सासूचा फोन आला. सासू म्हणाली, मुलाची तब्येत अचानक जास्त बिघडली आहे, तो कसा तरी करत होता म्हणून त्याला मी दवाखान्यात नेले आणि डॉक्टरनी ॲडमिट केले. ते म्हणाले की याला ॲडमिट करणे आवश्यक आहे, नाहीतर काही पण होऊ शकते. आधीच मुलाची 2-3 दिवस झाले तब्येत खराब होती आणि सासू म्हणाली डॉक्टरांनी पैसे जमा करायला सांगितले आहे. तर मी सांगितले की लवकरच माझी सून पैसे आणत आहे, पण माझ्याकडे काही पैसे नव्हते. मला काय करू काय नाही काही समजत नव्हते. मी खूप ठिकाणी फोन लावून बघितले पण कोणीच मला हो म्हटले नाही. आणि परत माझ्या सासूचा मला फोन आला की डॉक्टर लवकरात लवकर पैसे जमा करायला सांगत आहे, म्हणून साहेब मला नाईलाजाने तुमच्या कपाटात ते पैसे घ्यावे लागले आणि त्यातले हे 2000 उरले आहेत, मी ते तुम्हाला द्यायला आले आहे. साहेब मी परत तुम्हाला माफी मागतो. ती बोलत असताना रडत होती. आता तिच्याकडे बघून मी जुन्या गोष्टी विसरलो होतो. मी तिला म्हणालो, तू आधी का बर नाही सांगितले मला, मी तुला पैसे दिले असते.
तर म्हणाली, साहेब मला काम करून काहीच दिवस झाले होते, त्यामुळे मला वाटले की तुम्ही कसा काय माझ्यावर विश्वास ठेवणार. मी तिला तिच्या मुलाची तब्येत विचारली तर म्हणा की तो आता चांगला आहे आणि आता तो घरी आहे. तिला म्हणालो, हे 2000 पण तुमच्याजवळच असू द्या आणि तुमच्याकडे पैसे येतील तेव्हा द्या, नाहीतर पगारातून थोडे थोडे जमा करत जा. तिच्या चेहऱ्यावर आता थोडा आनंद दिसत होता. ती म्हणाली, साहेब तुम्ही फारच चांगले आहात, कारण तुमच्या ठिकाणी दुसरे कोणी असते तर मला कधीच माफ केले नसते. तिला मी सांगितले, यानंतर कधी काही लागले तर मागायचे, पण असं काम कधीच नाही करायचं. ती बोलली, मी कधीच असे काम केले नाही, पण ती वेळ अशी होती मला काहीच सुचत नव्हते आणि मला माझ्या मुलाला वाचवायचे होते, म्हणून मला तसे करावे लागले. मी तिला तिच्या नवऱ्याबद्दल विचारले तर म्हणाली, माझा नवरा कोणत्याच कामाचा नाही आहे, म्हणून आमच्यावर ही वेळ आली आहे. मी तिला म्हणालो, आता स्वयंपाक बनवणार आहे की घरी जाणार आहे? तर म्हणाली, नाही साहेब, मी स्वयंपाक बनवते. त्यानंतर मोलकरीण माझ्यासोबत आता नेहमी बोलू लागली आणि अनेक गोष्टी मला सांगत होती. मी पण तिचे बोलणे नेहमी ऐकायचो. तिच्या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर समजले की खरंच तिचा नवरा कुठल्याच कामाचा नव्हता आणि आता तिला माझ्याकडे काम करू बरेच महिने होऊन गेले होते, पण तिचे ते बोलणे मला आता चांगले वाटत होते आणि या सर्व गोष्टींमध्ये मला ते आता आवडू पण लागली होती. काही दिवस असेच चालले आणि कधी कधी मी तिची मस्करी पण करत होतो. मस्करी करत असताना ती पण हसून द्यायची आणि तिला पण माझ्यासोबत बोलायला फार आवडत होते. ती आली की माझ्यासोबत फार बोलायची. आता मी नेहमी तिची मस्करी करायचो आणि तिला छान वाटायचे. काही दिवस गेल्यावर ती पण आता माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघू लागली आणि ती पण आता मला हात लावून मस्करी करायची. आम्हाला समजले होते की आमच्या मनात काय आहे. ती मला एकदा म्हणाली, साहेब माझी इच्छा आहे की एकदा त्या मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन जेवण करायचे, कारण मी त्या हॉटेलमध्ये कधीच गेले नाही, पण त्या हॉटेलच्या गोष्टी फार ऐकल्या आहे. आता आमचे वागणे तसेच सुरू होते आणि एक दिवस तिला म्हणालो, आज स्वयंपाक करू नका, आपल्याला बाहेर जेवण करायला जायचे आहे. तर ती म्हणाले, ठीक आहे, मग मी घरी जाते. मी तिला म्हणालो, तुला पण माझ्यासोबत जेवण करायला चालायचे आहे. आणि आम्ही जेवण करायसाठी तिच्या आवडीचा हॉटेलमध्ये पोहोचलो. ती हॉटेलकडे बघताच फार खुश झाली आणि म्हणाली, साहेब तुम्ही तर माझ्या आवडीची इच्छा पूर्ण केली. आम्ही जाऊन तिथे जेवण केले, त्यानंतर घरी आलो. ती आज फार खुश होती आणि हॉटेलमधून घरपर्यंत तिचे बोलणे सुरू होते. आणि काही दिवसानंतर मी आपल्या खोलीत होतो, येऊन ती माझी मस्करी करू लागली, म्हणून मी पण तिची मस्करी केली. आता ती माझ्याकडे एक वेगळ्याच नजरेने बघू लागली. एकमेकांच्या पाहण्यावरून आम्हाला समजले होते पुढे काय होणार आहे आणि तेच झाले.
आता एकमेकांमध्ये समाविष्ट होऊ लागलो. मी तिची साथ देत होतो आणि ती माझी साथ देत होती. आज मनातल्या इच्छा पूर्ण समोर आल्या होत्या आणि आम्ही त्याचा पूर्णपणे आनंद घेत होतो. आम्ही आमच्या आनंदात कुठल्याच गोष्टीची कमी पडू देत नव्हतो. मनसोक्तपणे आणि आपल्या मनाने आम्ही त्या वेळेचा भरपूर उत्साह घेतला. त्या उत्साहानंतर तिच्या चेहऱ्यावरची खुशी पाहण्यासारखी झाली होती. मित्रांनो, अशा अनेक कथेसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.